दाखवा लागन जाऊन तिथं.
16 वाजता मुंबईवरून प्रयाण. आपल्याला पाठवू सर, आपल्याला कार्यक्रम पाठवू. चला घ्या गुढी वारू साहेबांच्या.
कशाने मारलं एवढा?
आधी मला हाणलं त्यांनी, मग म्हातारा आलं मध्ये, मग म्हातारा पण हाणलं. शंभू चव्हाण. नाही नाही, बायको बायको नसते ना जात तो एक्सपायर करतो डायरेक्ट, मारून डायरेक्ट. हो शंभू.
एवढा भयंकर ते बघूनच
मग ऐका ना, मग सर काय झालं? कोण तो ऍडमिट कुठे ते नाही सांगता यायचं आपल्याला, कारण की माझं मी त्यांचं बोलत नाही. त्यांनी शिळी त्यांची मेली तिकडे कांद्यानी, ते माडिकच्या कांद्याची याला औषध खाऊन, तर त्यांनी माझ्या म्हाताऱ्यावर माझ्यावर आरोप घेतला की ते म्हणले आंबे तुमची खाली शिळीनी म्हणून तुम्ही औषध घालून मारलं शिळीला. तेव्हापासून
तांब्यावरून घाला ते पालथा, तांब्या पडत नाही काय नाही. घ्या आपलं चाकू.
हा, चाकू कुठून आणला काही कळलं ना, पण एक नंबर चाकू आहे. मी म्हटलं बटाटे कापायचं नाही, पण सगळं कापतो.
हॅलो, आले अध्यक्ष आले. हा,
सगळं कार्यक्रम झालाय म्हणून बरोबर. नारळ फोडाय आता.
कोण
कोण कोण भंडारी आहे का पोलीस स्टेशनला?
नाही येऊ राहिले ना. त्यांना द्यायला बंदोबस्त नाही कधी.
कुठे?
कुठं?
ए, बरं, इकडे ये, चल. तिला घे साईडला.
कर्जतला आणि इकडे.
किती वाजता येतात ते?
ते कुस्त्यांचं आहे ना संध्याकाळी? कुस्त्यांचं आहे संध्याकाळी.
त्याचं त्याला सिद्धटेकला नाही का द्यायचं? सांगता काय ते.
सावकाश काढ बघा, काही अडचण नाही.
कशी काढ, जशी जमत तशी. काय नाही बाई, कलर त्याची आत. ते लक्षात नाही राहिलं माझ्या.
चांगली वाटली पाहिजे.
मग आई सोडा उभे.
ए, कुठे गेला तो? अरे बाय, इकडे इकडे असा इकडे.
वर हा तिथं तिथं बांधा.
अरे ते तांब्या आणा गेला का नाही कोण?
आणलं ना भरून.
आला.
पकड नाही का ग?
खाली एक ठिकाणी बांधायचे.
नाही आता नाही बघ. अरे ताटलेत ठेव ना ती एखाद्या याच्यात भांड्यात. ताट बघ ना किती असं खाताना उडत आता.
मामा. हा, चप्पल पाड. चप्पल. हाय हाय. आता त्या दिवशी एका काडी झाला असेल, आज चार लावली तरी झाली तर आहे का नाही? 2 मिनिटं येतं, लगेच नाही ताण द्यायचा. लगेच नाही, लगेच नाही. थांबा. इकडे धरा. हे बरं. ए, तिकडे धर. सवय मागं जाऊन धर एक जणांना. हा, तू ताणून धर, ताणून धर, तू ताणून धर. तसं लगेच ठोकू नका अंदाज.
तुमची बाजू खाली झाली.
नाही नाही
पलीकडची.
मामांची.
नाही नाही, खाली घ्या. पाहून पाच थोडं खाली करा.
शिव पुढची.
ठोकल्यावर ताण द्यायचं हो.
ठोकले
आमचं आयुष्य गेलं राव याच्यात. हा, तुम्ही आणा.
ठोकल्यावर ताण द्यायचं बरोबर आहे, जेवढं
ठोकल्यावर
ए, या कुठे गेलं?
सण होईल तेवढं.
ताण द्यायचं. खुट्यान खुट्यान खुट्यान.
कुठे आणा, कुठे ठोका, चला दोन.
ते गायचे आण ना.
तुम्ही ठोका.
नमस्ते.
कुठं तुमचं साहेब येणार होते ना? समाधान. हा हा ना, तुम्ही हाणून टाका ना.
चांगला दगड घ्या मोठा.
नाही नाही, हा ना. पलीकडे घ्या, खाली घ्या, अशी पाया खाली घ्या.
इकडे इकडे इकडे
हम्म.
साहेब, इकडे घ्यावं लागेल.
2 मिनिटं या, थांब, गडी पडल. पड हे बरं, थांब, गडी पडल, गडी.
आता करत आजी
थांब ना.
नाही नाही.
ताण भेटला. हा, ठोक्याशिवाय ताण भेटला.
उन्हाळ्यात.
जमत नाही सगळी.
हा.
ते शेततळ कुठं खाल्लं होतं रे?
इथं खाली.
उभे इटले होते, लाख रुपये ताण भेटला.
खाली आहे रान.
हे असल्या लोखंडात कसं होतं, आपलं दगडात कसं काय
काय झालं तुमचं?
शेततळ कसं काय?
गोंधळा गोंधळा जाम गोंधळा.
तांबे दे बरं का त्याच्यावरून, गोट्याच्यावरून.
लुगडं निसटचे कोण लुगड 100 मिनिटं लुगडं उपरले कशाला खूपच लुगडं कोणी लय हे टाकणार आहे.
त्याला काही नुसतं ठेवला तरी पडत नाही ते. थोडं. उपर बांबू लय आपण लुगडं राहू दा अकराच
हा मारायला हे करायला आणि हे करायला सगळा विषय हे बोलत तर कमीच आहे सगळा, बोला तेवढं कमीच आहे.
इकडे खाणं कुठं तरी. गुढी बांधू.
सुनील काढ ना एक साडी काढ, त्यातली एक साडी, हा त्यातली साडी घे.
फोटो. यातलीच घ्यायची. हा, एक साडी घ्यायची. हा तांबे आहे का? तांबे वाचलाय का एखादा?
आहेत ना, एक आहे ना.
देवराबाई
शेवराबाई नाम भोसले.
साहेब ज्ञानदेव.
वडिला तुझ्या मिस्टरांचं नाव नाही नाही.
गेली ती गेली.
त्यांना द्या.
चढ चल रे लवकर.
ए चला.
ओके,
ती नारळाच्या माघारी साडी नाही.
दर वर्षाला 15 ऑगस्ट 26 जानेवारी आणि पाडवा आपण पीडित कुटुंबाची इथं करतो, परंतु ह्या वर्षी झाला आपण ह्या बाजूला
ए विजय, म्हाताऱ्याला राहू दे, ते पाय जास्त होईल त्यांचा.
सांग हा, मग तेच ना, त्या जास्त वाढ उगाच.
मग
एकी नाही ना समाजाची, म्हणून ही परिस्थिती.
अहो
सगळे मतलब येते की मेंढ्या भाषा मतलब येते.
हा, मतलब आहे.
हे जीवनाची घोडी आयुष्याला कधी न विसरण्याजोगी आहे. चांगल्याच्या घरी तर तुम्ही करतायच ना. हा आता इथं पोलीस बंदोबस्त लावला होता, पोलीस बंदोबस्त काही दिसत नाही. पोलीस येतात का रे?
आले नाही, येतात.
बरोबर. रात्री येतात का?
रात्री
अरे
थांबत्यात का येऊन
येतात.
दिवसाची गरज नाही, रात्री पाहिजे.
जात्यात नुसतं.
रात्री येतात, रात्री नाही आले.
घर
काल आले दिवसभर.
असं नाही पाहिजे बाबा,
त्यांचं नियोजन
दिवसाचे थांबत्यात का येऊन जातात.
मला इथं पोलीस बंदोबस्त पाहिजेच ना.
उशी ते पेटवला म्हणून त्यांना आम्ही हाण
थांबतात नाही.
कुठं बस
मार केली, असं नियोजन त्यांचं होईल.
ठीक आहे, लिंबाचं.
कधी आपण कधी
बंद करून टाका झाला असेल तर, नाही तर तिकडं तिकडं नाही.
या बंदोबस्त दिला
श्याम्या, तेवढं उतरी जा खाली.
ठेवलं त्यात शिल्लकच
कुठे
पीएचडी झाली, पीएचडी. हो कानगाव मांडवगण कडे ठाण.
काढून घे, खाली उतरून घे डायरेक्ट. पकडलं आता परीच उतरी तुझी.
हा उतर कोण येऊ नका इथं.
बदलून असतं ना त्यांचं.
कानगाव मांडवगण कडेठाण ते पार उरळीपर्यंत पाल ठोकत गेलो. हा जीवनाची सुरुवातच पालातून.
ए ठोका आणा ना काहीतरी.
तुम्ही तुमची जबाबदारी ती लय भारी काम करता, सीसी कॅमेरा लावले भारी, पण ते
चांगला दगड ठेवले रे, चांगला दगडी बाबा.
ते वाजत धडाकाच चालू केलं मी इथं सुद्धा.
तरी पण ते पडलं ना तुम्ही गाडी.
नाही आपण इथं सुद्धा कार्यक्रम घेणार.
हा सुनील दगड घे नाही थोडं.
आता कुठे?
हा ये
हा ये पुढं सरळ कॅनललाच ये. जाणली साईडला, जाणली साईडला नाही गाडची का जाणली साईडला नाही.
लंबू नाही बांबू.
येतो कॅमेरा तो सोडा की
पहिलं होय काका, पहिलं सफरमच रावाना नाही तांदूळ पालमत.
जैन नाही, जैन कुणीकडे ते कुला वाकडा करीन चालू.
नमस्कार, मी Namdev Bhosale. आज ठाणगेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ठाणगेवाडी येथे गेले 8 दिवसापूर्वी येथील गावगुंडांनी काही आदिवासी कुटुंबाचं मारहाण करून घर जाळलं होतं. परंतु या ठिकाणं गेल्या 8 दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आजपर्यंत अजूनही आरोपी अटक झालेली नाही. आणि या ठिकाणची अवस्था जर आपण पाहिली तर या ठिकाणी लहान लहान मुलं आणि त्यांचे घर उघड्यावर पडलेलं आहे. त्यांचे जे काही पीडित कुटुंब आहे त्याचे वयस्कर त्यांचे हातपाय मोडलेले आहेत. दवाखान्यामध्ये त्यांना आणला आणि उन्हामध्ये ते या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून आम्ही आज एक संकल्पना केली, शिवराई सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या पीडित कुटुंबाच्या घरी त्यांना निवारा करून त्यांच्या घरी एक गुढी उभारण्याचं संकल्पना आम्ही राबवली आणि गुढी उभे करून लवकरात लवकर विठ्ठलाचरणी आम्ही अशी प्रार्थना करत आहोत की या ठिकाणचे पोलीस अधिकारी यांनी लवकरात लवकर आरोपी अटक करून या पीडित कुटुंबाला न्याय देऊन या ठिकाणचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राचा विषय त्यांना आरक्षित करून त्यांची चौकशी करण्यात यावी.